रसिका, नाव बदलले आहे, नावाची तरुणी नुकतीच वयात येऊ लागली होती. रसिका ही तिच्या मावशी बरोबर अमरावती जिल्ह्यातील रिद्धपूर येथील सुरेंद्र तळेगावकर यांच्या मठात सेवेकरी म्हणून काम करत होती. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांची सेवा या ठिकाणी चालू होती. मठात जे काही कामे पडतील ते कामे करून आपला संसार चालविण्याचे काम रसिकाची मावशी करत होती. त्याचबरोबर मावशीच्या हाताने महाराज इतरही सेवा करून घ्यायचे. मावशी कधीही महाराजांना नकार देत नव्हती. रसिकाच्या पालकांनी विश्वासाने रसिकाला मठात सेवेसाठी ठेवले होते. पण जसे रसिकाचे वय वाढू लागले त्यावेळी महाराजांची रसिकाकडे पाहण्याची दृष्टी बदलली. मठाच्या सेवेत असताना रसिका ही महाराजांच्या सेवेत सुद्धा थांबायची. पण महाराजांना आता रसिकाची रात्रीची साथ पाहिजे होती. त्यासाठी महाराजांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली. रसिकाच्या मावशीला रसिकाच्या बाबतीत बोलायला सुरुवात केली. त्यावेळी महाराजांनी सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. ज्या पद्धतीने आसाराम बापू यांच्या बाबतीत कांड झाले होते, अगदी त्याच पद्धतीचे कांड मावशीच्या हातातून घडणार होते. काही दिवसांचा कालावधी निघून गेला होता. याच काळात रसिकाचा मामा देखील महाराजांच्या मठात यायचा आणि सेवा करायचा. त्यामुळे त्यांचाही परिचय चांगला होता. त्यामुळे रसिकाच्या जीवाला या मठात कोणत्याच प्रकारचा धोका नसल्याचे पालकांना वाटत होते. सर्वांवर विश्वास ठेवून पालक गावाकडे कामे करत होते. इकडे मात्र महाराज रसिकाची साथ कधी मिळेल याची वाट पाहत होते. काही दिवस निघून गेल्यानंतर मावशीने रसिकाला रात्री तयार केले आणि तुला महाराजांच्या सेवेला जायचे असल्याचे सांगितले. त्यानुसार रसिकाच्या मनात कोणत्याही प्रकारची विचार नव्हते. महाराजांची सेवा करायची आहे, त्यामुळे ती तयार झाली. मध्यरात्रीच्या सुमारास रसिकाच्या मावशीने सर्व कानोसा घेतला आणि महाराजांच्या रूममध्ये रसिकाला सोडले. पहिल्याच दिवशी महाराजांच्या रूममध्ये सेवेसाठी गेलेली रसिका घाबरली होती. पण महाराजांनी तिला समजावून सांगितले आणि रसिकाने पहिल्याच दिवशी महाराजांबरोबर संबंध प्रस्थापित केले. पहाटेच्या सुमारास मावशी महाराजांच्या रूममध्ये आली आणि रसिकाला घेऊन गेली. जो काही प्रकार झाला होता त्यामुळे रसिकाला धक्का बसला होता. कारण ज्या व्यक्तीला आपण महाराज म्हणत होतो त्याच व्यक्तीने आज नको तो कार्यक्रम केला होता. त्यानंतर काही दिवस निघून गेले. जेव्हा महाराज बोलवतील त्यावेळी रसिका महाराजांच्या सेवेसाठी जाऊ लागली. याच दरम्यान याच मठात बाळकृष्ण देसाई नावाचा सेवेकरी होता. त्याच्या सेवेसाठी सुद्धा मावशीने रसिकाला पाठविले. महाराजांच्या सेवेनंतर बाळकृष्ण देसाई याची सेवा रसिका करू लागली.
जो काही प्रकार चालू होता तो गेल्या 3-4 महिन्यापासून चालू होतो. मठातील महाराज आणि सेवेकरी दोघेही रसिकावर तुटून पडायचे. रसिका मात्र सर्व काही सहन करायची. तिच्याकडे दुसरा काहीच पर्याय नव्हता. काही दिवसानंतर मामा हे मठात आले. त्यावेळी रसिकाने त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ही बाब महाराजांच्या कानावर घातली. त्यानंतर महाराजांनी रसिकाला तुला कायमचे संपवून टाकील अशा प्रकारची धमकी दिली. त्यामुळे रसिका शांत बसली. हे सर्व चालू होते, पण मावशीच्या डोळ्यासमोर चालू असताना ती काहीच बोलत नव्हते. त्यानंतर बराच काळ महाराज आणि सेवेकर्याने रसिकाकडून सेवा करून घेतली. आता हे कमी होते की काय म्हणून पुन्हा सख्खा मामा याने देखील रसिकाच्या शरीराची मागणी करायला सुरुवात केली. जे काही चालू आहे त्याची सर्व माहिती मला आहे असे म्हणून त्याने सुद्धा रसिकाकडून सेवा करून घेतली. रसिकाला मात्र ज्या वेदना होत होत्या त्या ती सहन करत होती. सर्वच बाजूने रसिकाला अडचण झाली होती. रसिकाचे एक दिवस अचानक दुखू लागल्याने तिला रुग्णालयात दाखविण्यात आले. त्यावेळी भयंकर स्वरूपाचे कांड घडल्याचे डॉक्टरांनी सांगितले. गेल्या काही महिन्यापासून रसिका कोणाबरोबर तरी संबंध करत असल्याचे समोर आले होते. ज्या मठात रसिका सेवा करत होती त्या ठिकाणचे महाराज आणि इतर सेवेकरी रुग्णालयात पोहोचले. डॉक्टरांशी बोलून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, पण बाल कल्याण समितीने डॉक्टरांना नोटीस पाठविली आणि सर्व प्रकरणाचा भांडाफोड झाला. रसिकाच्या पालकांनी थेट पोलीस ठाणे गाठले आणि जो काही प्रकार झाला होता त्याबद्दल तक्रार दाखल केली. त्यानुसार पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी तात्काळ चारही आरोपींना अटक केली आहे. ज्या मठात आध्यात्मिक धडे गिरवायला रसिका गेली होती त्याच मठात अशा प्रकारचे कांड उघड झाले होते. त्यामुळे ज्या मावशीच्या भरवशावर रसिका होती त्याच मावशीने गद्दारी करून धोका दिला होता. त्यामुळे नात्यावर कसा विश्वास ठेवावा असा प्रश्न निर्माण होतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.